नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. <clears throat> आपल्या समाजामध्ये एक वेगळी सवय लागली आहे आणि ती आता दृढ होती आहे. खास करून माध्यमांमध्ये ती सवय जास्त बळावते आहे. आपल्याला वाटेल ही सवय कोणती? एक छान म्हण आहे मराठीमध्ये, वडाची साल पिंपळाला लावणं. म्हणजे एखादी गोष्ट त्याचा दुरान्वयाने संबंध नाही, कुठूनही उचलायचं, कुठेही नेऊन चिकटवायचं. एकूण आता पत्रकारितेमध्ये कॉपी पेस्ट पत्रकारिता एक अशी आली आहे. म्हणजे काही करायचं नाही, डोकं लावायचं नाही. बातमी कोणीतरी पाठवली समजा, आजकाल ते टाईप करून पाठवतात, ती कॉपी करायची आणि पेस्ट करायची. कॉपी पेस्ट पत्रकारिता, त्याच्यापूर्वी पत्रक पत्रकारिता होती. तेच जर आता नवीन ह्याच्यामधलं रूपांतर आहे. आता मी हे सांगतोय की वडाची साल पिंपळाला लावण्याचा काय प्रकार आहे, होतंय काय? सनसनाटी बातमी मला मिळाली ह्याच्यासाठीची एक धडपड असते मीडियामध्ये. आमचं चॅनल बघा, आमच्याकडे पहिल्यांदा बातमी. <clears throat> आता बातमी काय आहे? मागच्या आठवड्यामध्ये सरसंघचालक रासव संघाचे मोहनजी भागवत यांचं प्रचारकांच्या समोर, संघाचे जे काम करणारे पूर्णवेळ कार्यकर्ते आहेत त्यांना प्रचारक म्हटलं जातं, त्यांच्या समोर त्यांचं बोलणं होतं. आता प्रचारकांसमोर बोलताना, प्रचारक म्हणजे ते संघाच्या विचाराचे वाहक आहेत. मग त्यांना सांगताना संघाचं मूळ काम आहे ते व्यक्ती निर्माणाचं, व्यक्ती घडवणं, व्यक्तीतून समाज घडतो यावर संघाचा विश्वास आहे. आणि मग ते सांगताना, आपण काम करताना लोक आपल्याला, कारण आपण पूर्ण वेळ काम करतो, प्रचारक आहोत, त्याच्यामुळे आपल्याला देवासारखं मानतात की ह्या माणसाने घरदार सोडून समाजासाठी काम करतोय. पण त्यांनी जरी आपल्याला देवत्व दिलं असलं तरी आपण त्या अहंकारात जायचं नाही. मानवी स्वभाव आहे, अहंकार येऊ शकतो, आपण कुणीतरी वेगळे आहोत, तर तो अहंकार आपल्यामध्ये येऊ देऊ नका असं त्यांना सांगायचं होतं. म्हणजे ते ते सांगत होते. आता त्यांचं भाषण हे बाहेर आलं आणि बाहेर आल्या आल्या याचा कसा वापर करता येईल? थेट मोहन भागवतांची नरेंद्र मोदींवरती टीका.
आता इथे मोदी आले कुठून? प्रचारकांच्या समोरचं भाषण आहे. मग ते भाषण उचलायचं आणि नरेंद्र मोदीवर टीका असं पेस्ट करायचं. ते केलं गेलं पेस्ट, त्याची चर्चा सुरू झाली आणि संघ आणि भाजपचे एकूण मतभेद कसे होत आहेत, ताणतणाव कसा निर्माण होत आहे याचा खमंग मसाला चॅनलवाल्यांनी द्यायला सुरू केली, काही यूट्यूबवाल्यांनी पण ते पसरवलं. पण आहे काय मूळ हे समजून घेतलं पाहिजे ना. त्यांचं बोलणं हे कोणासमोर होतं तर संघाच्या प्रचारकांसमोर, स्वयंसेवकांसमोरचं बोलणं होतं. त्यांचं भाषण जर राजकीय पक्षाच्या कार्य, एकतर मुळात संघ काही राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर असत नाही, जात नाही. राजकीय पक्षाची मंडळी एकतर संघाने जाहीरपणे सांगितले आमचा कुठला पक्ष नाही. भाजपची मंडळी ही आमच्या विचारानं काम करतात, सांगतात. त्यांना जर त्यां आणि ते त्यांचं स्वतंत्र क्षेत्र आहे, त्यांना त्या क्षेत्रात काही जर सल्ला पाहिजे असेल, चर्चा करायची असेल तर ते आमच्याशी गप्पा मारायला येतात. आम्ही आमचे मत मांडतो, आमचं म्हणणं सगळंच ऐकलं पाहिजे असा आमचा अजिबात आग्रह असत नाही, कारण क्षेत्र त्यांचं आहे, त्यांनी त्या संबंधाचे निर्णय करायचे असतात. इतकी स्पष्ट भूमिका आहे. संघाच्या विचारातून आज जगभरात काम आहेत. खास करून सेवाभावी प्रकल्प तर काही लाखाच्या पटीत आहेत. इतकं सगळं काम चालतं कारण संघाचा विश्वास आहे व्यक्ती निर्माणातून समाजाची निर्मिती होते, त्यातून राष्ट्र घडतं. त्याचा स्तर जर वाढवायचा असेल, आज जे सगळं चाललंय की काही खरं नाही आहे, माणसं बरोबर नाहीत वगैरे, यातनं सकारात्मक विचार लोकांमध्ये रुजवावा, समाजामध्ये समाजाप्रती बांधिलकी, समाजाप्रती प्रेम त्यांच्यात निर्माण व्हावं, हे काम संघ वर्षानुवर्ष करतोय. आता शंभर वर्ष संघाला सुरू होतील. आता या सगळ्या विषयामध्ये माध्यमांमध्ये हे जे आलंय ना आता सध्या नवीन ट्रेंड, कॉपी पेस्ट मी जसं म्हणालो तसं, कुठला विचार कुठं मांडलंय, कोण काय म्हणालंय, बघा कोट अनकोट एक प्रकार होता अगोदर, कोणी म्हटलं आणि कोणाला म्हटलं, संदर्भ काय, प्रश्नपत्रिकामध्ये पाचशे प्रश्न विचारले जात. आता समजा असं विचारलं तर त्याचं उत्तर काय देणार हो? कारण ज्या पद्धतीचं कुठलंही उठ उचलायचं आणि कुठेही लावायचं, यात आपली काही जबाबदारी आहे का? मी जी बातमी दिली आहे ती बातमी योग्य आहे का, ती तपासली आहे का? आणि काय बोलताना म्हणायचं कसं माहिती आहे की आम्हाला असं कळलं, आमच्या सूत्राकडून ही माहिती आली, म्हणजे आतल्या गोटातून आम्हाला हे सांगण्यात आलं, अरे सगळं सांगण्यात आलं, पण तुम्ही जे काही सांगत आहात ते खरं आहे की खोटं आहे याचं आम्हाला त्याबद्दल नक्की माहिती नाही. मग सांगता कशाला? सांगू नका ना. तुम्हाला खरंच त्याच्याबद्दल जर माहिती असेल तर सांगा. हे जे नरेटिव्ह सेट करणं आहे, नकारात्मक मांडणी आहे, विमर्श हा जो निर्माण केला जातो आहे आणि त्यात लोकांचा बुद्धिबोध बुद्धिभेद केला जातोय, लोकांना फसवलं जातंय, लोकांना असं त्या ते जे काही विचार करतात ना त्यांच्यात डायलामा निर्माण केला जातो. हे बरोबर की ते बरोबर असं वाटू शकतं. मांडणी अशी असती ना, जवळजवळ ती खरी आहे असं वाटायला लागतं. अगदी जवळच्या लोकांना देखील असं वाटतं, संघातल्या अनेक लोकांना देखील ह्याच्यावरती अहो नक्की काय आहे, ते अमुक चॅनलला आलं होतं, याचं काय म्हणणं आहे. खरंच आपण ना आता सगळ्या गोष्टींची तपासणी करून घेतली पाहिजे. कोणी म्हटले, कधी म्हटले, कुठे म्हटले, ते खरंच म्हटलंय का, ते रेकॉर्डेड आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आता तपासायला पाहिजेत. आणि हे जे एक मांडणी केली जाते ना संघ आणि भाजपची, हे काय आज नाही आहे हो, जुनं आहे. अगदी जनसंघ होता तेव्हाही अशा पद्धतीची टीका करणारे लोक होते. आणि आता भाजप दोन जागावरून सत्तेत गेला, तीन टर्म सत्ता, आणि त्याच्यामुळं त्याच्या विरोधामध्ये जेवढे जेवढे काही मुद्दे मांडता येतील, कुठं नाही मुद्दा सापडला की ते नेऊन चिकटवायचा. ते काय पत्रकारांनी काय करावं हा आमचं काही म्हणणं नाही आहे, पण किमान काही गोष्टीचं महत्त्व लक्षात घ्यायला पाहिजे. आपण जे करतो आहोत, जे बोलतो आहोत त्याला आधार आहे का? तो आधार आम्ही म्हणजे किमान काय सुतावरण स्वर्ग गाठणे अशी एक म्हण आहे, मग ते सूत तरी आपल्याला सापडले का? का नाही तर बिनसुताचं स्वर्गापर्यंत गाठण्याचे प्रकार आज जे माध्यमांमध्ये होत आहेत त्यातूनच माध्यमांची विश्वासार्हता दिवसेंदिवस कमी होते आहे. आणि मग माध्यमांची विश्वासार्हता कमी होते, माध्यमांना लोक गांभीर्याने घेत नाही, आणि मग हीच माध्यमं समाजाला दोष द्यायला निघतात की बघा समाज संवेदनशील कसा नाही आहे, तो वाचत कसा नाही आहे, पाहत कसा नाही आहे, ऐकत कसं नाही आहे. जेव्हा समाजाला विश्वासार्ह सगळ्या गोष्टी मिळतील ना, आपोआप लोक वाचतात. आजही वाचणारे, गंभीर वाचणारे असे अनेक जण आहेत. आणि त्यामुळेच ही जी आपली विश्वासार्हता टिकवणं आहे ना, ती विश्वासार्हता टिकवणं महत्त्वाचं आहे. आणि एक, कोणीही आपण कधीही कुठलीही गोष्ट ऐकली तर त्याची सत्या असत्यता, सत्यासत्यता ही तपासून पाहिली पाहिजे, सत्य काय असत्य काय, आणि मगच आपले मत बनवले पाहिजेत. अशा अर्ध्या हळकुंडाने पिवळं होण्याचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे सनसनाटी बातमी, ब्रेकिंग न्यूज, याच्यामध्ये काहीही ब्रेकिंग असत नाही. जवळजवळ नव्याण्णव टक्के वेळा ही लोकांची फसवणूक केली जाते. मी हा व्हिडिओ करताना हाच खास करून संघाचे सरसंघचालक त्यांचं विधान हे मोडून टाकलंय. खरं म्हणजे आज समाजाची विश्वासार्हता कोणावर आहे तर संघावर आहे, तर त्यांचीच विश्वासार्हता कमी करण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न काही मंडळी करतायत आणि त्यामुळेच हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.